RSSचे टेक्निक आहे की काही लोकांना असं काम करायला लावायचं की जे ते स्वतः करू शकत नाही. वल्लभभाई पटेलनी RSSवर बंदी का आणली? कारण RSSचा या गांधी हत्येमध्ये हात आहे. पण RSSचे लोक म्हणतात नाही, गोडसेचा आमचा काही संबंध नाही. आता भिड्यांचा झालं तर आमचा काही संबंध नाही. म्हणजे करायला लावायचं जे पाहिजे ते आणि आमचा काही संबंध नाही म्हणून नामानिराळा व्हायचं.
रतन टाटांना
मुंबईला
मुंबईलाच. ओके, म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री झाल्यानंतर की PM?
मुख्यमंत्री झाले तर आधी तिथं ते जेव्हा उद्योगपतींचे एक बैठक असायची, ती 3 महिन्यात एकदा यायची, तेव्हा
मग CCIच्या बैठकी असेल, फिक्कीच्या बैठकी असेल, अशा कार्यक्रम.
अशामध्ये सुद्धा बैठक, पण ते CCI ह्याला वगैरे येत नसत रतन टाटा.
बरं, ओके,
ते काही त्यांचे सामाजिक काम करायचे त्याकरता, म्हणजे आदिवासी भागामध्ये बालमृत्यूचं प्रमाण याबद्दल ते काम करायचे, त्यामध्ये आम्ही एकत्र काम केलेलं आहे.
बरं,
अशा बैठकीत कामाकरता करायचे, बरेच उद्योगपती त्यांच्या कामाकरता येत असत, काही जनरल चर्चेकरता येत असत.
बरं, ओके,
पण मुख्यमंत्र्यांचं एक महत्त्वाचं काम आहे की परकीय गुंतवणूक आकृष्ट करायला जे मोठे परकीय गुंतवणूकदार आहेत त्यांना स्वतः गेलं पाहिजे, भेटलं पाहिजे, त्यांना विश्वास दिला पाहिजे की तुम्ही कधीही माझ्याकडे या. तुम्ही ते आत्ता होत नाही आणि ते झालं नाही तर मग सगळी गुंतवणूक ही तामिळनाडूमध्ये, तेलंगणामध्ये, बेंगलोरमध्ये चाललेली आहे, इथं झालेली नाही. उदाहरण सांगायचं झालं तर आयफोन मॅन्युफॅक्चरिंगचं एकही युनिट इथं आलेलं नाही, ते सगळे तिकडे गेलेले आहेत.
बरोबर,
मग ह्याला कुठेतरी आपण कमी पडतो, याला गंभीर विचार केला पाहिजे.
बरोबर, ओके. सर, जेव्हा याच्यामध्ये विधानसभेमध्ये तुम्ही भिडे गुरुजींचा विषय काढला तेव्हा तुम्ही फारच संतप्त झालेले दिसत होता की काय त्या पद्धतीने बोलतायत ते, गांधीजींबद्दल बोलले, तिरंगा झेंड्याबद्दल बोलले, तर त्या भिडेंवरती सरकार योग्य कारवाई करत नाही असं वाटतं तुम्हाला?
नाही अजिबात करत नाही. तर मी त्याला गुरुजी म्हणून जर संबोधलं तुम्ही तर काय करणार? तो माझ्या दृष्टीने तो गुन्हेगार आहे माणूस, पण तुम्ही त्याला काही करत नाही. आणि RSSचे टेक्निक आहे की काही लोकांना असं काम करायला लावायचं की जे ते स्वतः करू शकत नाही.
बरं,
आता गोडसेंचं प्रकरण माहिती आहे आपल्याला. अगदी वल्लभभाई पटेलनी RSSवर बंदी का आणली? कारण RSSचा या गांधी हत्येमध्ये हात आहे असं त्यांचं मत होतं, ते पत्रे आपल्याला उपलब्ध आहे. पण RSSचे लोक म्हणतात नाही, गोडसेचा आमचा काही संबंध नाही. आता भिड्यांचा झालं तर आमचा काही संबंध नाही. म्हणजे करायला लावायचं जे पाहिजे ते आणि आमचा काही संबंध नाही म्हणून नामानिराळा व्हायचं, हे बिलकुल चालणार नाही.
अच्छा,
आता कुठल्या त्यांना गव्हर्नमेंट प्रोटेक्शन पोलीस गाड्या वगैरे कशा दिल्या जातात? विधानसभेत विचारलं तर आम्ही दिलेलं नाही, स्थानिक लोकांनी दिलं असेल आम्हाला माहिती नाही. तर काय तीन तीन गाड्या व्हिडिओ आपल्याकडे आहेत, काय चाललेलं आहे?
बरोबर.
आणि त्यामुळे मला वाटतं की हे मुद्दाम समाजामध्ये धार्मिक तेढ निर्माण करायची, धार्मिक ध्रुवीकरण करण्याकरता काही लोकांना जे काम दिलं आहे त्यातलं हे काम आहे.